यावर्षी दोन हजार सव्वीसची पहिली अंगारकी संकष्टी सहा जानेवारी दोन हजार सव्वीसला मंगळवारी आलेली आहे. पौष महिन्यातील अंगारकी संकष्टी चतुर्थीला वक्रतुंडी चतुर्थी, माही चतुर्थी असेही म्हणतात. या दिवशी गणपतीची पूजा केली जाते. गणपतीला मंगलमूर्ती आणि प्र म्हणून पूजले जाते. गणपती बाप्पा हे संकटहरण करणारे देव आहेत. या दिवशी व्रत ठेवून गणपतीची पूजा केल्यास सर्व दुःख दूर होतात आणि इच्छा पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. संकष्टी चतुर्थीला चंद्राचे दर्शन घेण्याचे महत्त्व अत्याधिक आहे. संकष्टीचा उपवास हा चंद्राचे दर्शन घेऊनच सोडला जातो, तरच तो संपूर्ण मानतात. त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या रात्री चंद्र दिसल्यास त्याला अर्घ्य देऊन पूजा केली जाते व मग बाप्पांची आरती करून नैवेद्य दाखवून व्रत सोडला जातो. चंद्रोदयाची वेळ रात्री आठ वाजून चोपन्न मिनिटांनी आहे. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे म्हणले जाते आणि तिचे पावित्र्य फार मोठे आहे. मंगलदोष असलेल्यांनी याच दिवशी केलेली श्री गणेशाची पूजा संकट निवारण, कर्जमुक्ती, आरोग्यलाभ त्याचबरोबर कार्यसिद्धीस गुणकारी मानले जाते. अंगारकी चतुर्थी हा मोक्षदायक दिवस मानला जातो. म्हणूनच या दिवशी महागणपतीची उपासना केल्यास भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. गणेशासाठी उपवास केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि समाधानकारक जीवनाचे आशीर्वाद प्राप्त होतात. अंगारकी चतुर्थी म्हणजे काय? अंगारकी चतुर्थी ही संकष्टी चतुर्थीच असून जेव्हा संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी चतुर्थी असे म्हणतात. हा दिवस भगवान श्री गणेशांना समर्पित असतो. अंगारकी चतुर्थीला अंगारकी असे का म्हणतात? मंगळवार हा मंगळ ग्रहाचा अंगारक वार असल्यामुळे या दिवशी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे नाव पडले आहे. अंगारकी चतुर्थीचे महत्त्व काय आहे? अंगारकी चतुर्थी ही वर्षातील सर्वात प्रभावी संकष्टी चतुर्थी मानली जाते. या दिवशी केलेली गणेश पूजा विघ्ननाश, संकटमुक्ती आणि मनोकामना पूर्ततेसाठी अत्यंत फलदायी मानले जाते. या वर्षात अंगारकी चतुर्थी कधी येणार आहे? साधारणतः अंगारकी चतुर्थी वर्षातून एकदा, क्वचित दोनदा येते. मात्र यावर्षी ती तीन वेळा साजरी केली जाईल. सहा जानेवारी, पंधरा मे आणि एकोणतीस सप्टेंबर रोजी अंगारकी चतुर्थी येणार आहे. अंगारकी चतुर्थीचा उपवास कसा करतात? या दिवशी भक्त सकाळी स्नान करून गणेश पूजा करतात.
दिवसभर निर्जल किंवा फलाहार उपवास ठेवतात आणि रात्री चंद्रोदय झाल्यावर गणेश पूजा करून उपवास सोडतात. अंगारकी चतुर्थीला कोणता नैवेद्य दाखवला जातो? भगवान गणेशांना मोदक, लाडू, दुर्वा, नारळ आणि गूळ अर्पण केला जातो. मोदक हा गणपतींचा अत्यंत आवडता नैवेद्य मानला जातो. अंगारकी चतुर्थीला कोणते मंत्र जप करावेत? या दिवशी खालील मंत्राचा जप लाभदायक मानला जातो. ओम गणगणपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. अंगारकी चतुर्थी कोणासाठी विशेष लाभदायक आहे? ही चतुर्थी मंगळ दोष असणारे, नोकरी, व्यवसाय किंवा विवाहातील अडचणी अनुभवणारे तसेच कर्ज, आजार किंवा मानसिक ताणतणावात असणाऱ्यांसाठी विशेष फलदायी मानली जाते. अंगारकी चतुर्थीला काय करू नये? या दिवशी असत्य बोलणे, राग, वादविवाद, मांसाहार आणि मद्यपान टाळावे असे धार्मिकदृष्ट्या सांगितले जाते. अंगारकी चतुर्थीचे महत्त्व गणेश पुराण आणि स्मृती कौस्तुभ यांसारख्या वैदिक ग्रंथांमध्ये सांगितले आहे. अंगारकी चतुर्थी हा मोक्षदायक दिवस मानला जातो. या दिवशी भगवान श्री गणेशांची उपासना केल्यास भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. गणेशासाठी उपवास केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि समाधानकारक जीवनाचे आशीर्वाद प्राप्त होतात. बुद्धी, विवेक आणि समृद्धीचे अधिपती असलेल्या श्री गणेशाची या दिवशी विशेष पूजा करून सुख समृद्धीचे आशीर्वाद मागितले जातात. कधी कोणत्या दिवशी अंगारकी चतुर्थी? साधारणपणे सहा महिन्यातून एकदा चतुर्थी येते. पण दोन हजार सव्वीस या वर्षात ग्रह नक्षत्रांच्या विशेष स्थितीमुळे तीन वेळा हा योग येत आहे. यावर्षी सहा जानेवारी, पाच मे आणि एकोणतीस सप्टेंबर या तीन दिवशी अंगारकी चतुर्थी येणार आहे. अंगारकी चतुर्थीमागील पौराणिक कथा. गणेश पुराणातील उपासना खंडानुसार पृथ्वी देवीनं ऋषी भारद्वाजांचा पुत्र, ज्याचे नाव होते मंगळ, याला सातव्या वर्षापर्यंत वाढवले आणि नंतर त्याला पित्याकडे परत दिले. पित्याकडून त्याने वेद पुराणांचे ज्ञान प्राप्त केले. मंगळाला भगवान श्री गणेशाविषयी अपार भक्ती होती. गणेशाचे आशीर्वाद मिळावेत म्हणून त्याने तपश्चर्या करण्याचा निश्चय केला.
ऋषी भारद्वाजांनी त्याला गणपती मंत्र दिला आणि गणेशाची उपासना करण्यास सांगितले. मंगळाने अनेक वर्ष मनोभावे तप केले. माघ कृष्ण चतुर्थीच्या दिवशी जानेवारी फेब्रुवारी दरम्यान भगवान गणेशांनी त्याला आपले विराट रूप दाखवून दर्शन दिले. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन गणेशांनी वर मागण्यास सांगितले. मंगळ म्हणाला, हे प्रभू, मला स्वर्गात सर्व देवांसोबत अमृतपान करण्याचे सौभाग्य मिळावे. माझे नाव तिन्ही लोकात प्रसिद्ध व्हावे. तसेच ज्या दिवशी मला तुमचे दर्शन झाले म्हणजे माघ कृष्ण चतुर्थी तो दिवस विशेष मानला जावा आणि त्या दिवशी उपवास करणाऱ्या भक्तांना त्यांचे इच्छित फळ मिळावे. भगवान गणेशांनी त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण केल्या. पुढे त्यांनी सांगितले की तुझे नाव आता अंगारक म्हणून ओळखले जाईल आणि हा दिवस अंगारक चतुर्थी किंवा अंगारकी चतुर्थी म्हणून साजरा केला जाईल. या दिवशी व्रत करून गणेशाची उपासना करणाऱ्यांना इच्छापूर्तीचा आशीर्वाद प्राप्त होईल. अंगारकी चतुर्थीचे व्रत आणि विधी कशी करावी? या दिवशी पहाटे लवकर स्नान करून श्री गणेशाची पूजा करावी. गणरायाला त्याचा आवडता नैवेद्य मोदक अर्पण केला जातो. गणेशाची मूर्ती किंवा चित्र फुलांनी सजवून आरती केली जाते. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत पूर्ण उपवास केला जातो. चंद्रदर्शनानंतर उपवास सोडला जातो. या दिवशी चंद्रदेवाचीही पूजा केली जाते. चंदन, तांदूळ आणि फुले अर्पण केली जातात. काही भक्त फळे, दूध किंवा साबुदाणा खिचडी घेऊन अंशतः उपवास करतात. चंद्रोदयापूर्वी गणपती अथर्वशीर्ष यासारखे वैदिक स्तोत्र पठण केले जाते. काही ठिकाणी गणेश याग किंवा यज्ञ आयोजित केले जाते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या कथारंग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.